तर हा मित्रांनो, एक नवीन अशा आगळ्या वेगळ्या विषयावरती आपण आज आलेलो आहे. जसं की निसर्गात सानिध्यात रमलेलं एक छोटंसं खेडेगाव, जे की कोल्हापूर या ठिकाणी आपण प्राचीन काळातील जसं ओळखलं जाणारं बुद्ध लेणी या ठिकाणी आपण आलो आहे. तर आज आपल्याला याबद्दलची थोडक्यात माहिती आज आपल्या भेटीला तसेच राहुल जाधव व दीपक जाधव हे आपल्या भेटीला आलेले आहेत. तर हे थोडक्यात त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती आपल्याला सांगणार आहोत. तर या, चला आपण बघूया. तर मित्रांनो, आपण आपल्या भेटीला जे आले आहेत राहुल जाधव, त्यांना आपण बोलूया, ते याबद्दलची थोडीफार माहिती सांगते. साहेब या.
तर अशा प्रकारे आपण पोहाले पांडव लेणी या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत बघण्यासाठी की इथे कशा प्रकारे आपल्या लेण्यांवरती किंवा आपल्या जे पूर्वजांनी आपल्या जे बुद्धांच्या जे बुद्धस्तूप इथे यायचे, त्यांनी ज्या लेण्या बांधल्या होत्या त्या ठिकाणी कशा प्रकारे अतिक्रमण होत आहे ते आपण थोडक्यात बघू. तर
पहिली गोष्ट, ह्या पूर्ण लेणीचं नाव काय?
पोहाले पांडव लेणी असं या लेण्यांचं नाव आहे. तर आपण पुढे बघू कसं रूपांतर झालं ते बघू आपण.
त्याचं रूपांतर ओके, चालेल, चला.
या.
या.
हे बघू शकतो आपण, हा बुद्धस्तूप आहे, जे शांतीचं प्रतीक मानलं जातं. बुद्धांना घेऊन आपण हे बुद्धस्तूप बांधलं गेलं होतं. ते आपले अनुयायी म्हणजेच बुद्ध भिक्षू आलेले, त्यांनी बांधून ठेवलेल्या आहेत गोष्टी. तर खाली बघू शकता आपण, त्याला आपण शंकराचं पिंड म्हणतो ते, तसेच नंदी नावाचं एक त्यांचं एक दैवत आहे, ते इथे आहे. तर हे आपला प्रश्न हाच आहे की असं बुद्धस्तूप असताना या ठिकाणी कसं येऊ शकतं?
बरोबर.
बरोबर आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण सगळ्यांनी शोधायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपण पूर्ण ग्राउंड फिरतोय मी ह्याच्या. तर बघू शकता तुम्ही हा बुद्धस्तूप.
पूर्ण गोल अशा आकारात हा बुद्धस्तूप आहे.
हो. हो हो.
पण याचं रूपांतर अशा प्रकारे झालंय हे बघून खरं तर खूप वेगळी गोष्ट वाटते.
आणि काही दिवसांनी मित्रांनो, या गोष्टीचं आपण लक्ष नाही दिलं तर याचं रूपांतर मग वेगळ्या गोष्टी होऊ शकतं, देवस्थान किंवा काय असं होऊ शकतं. त्याचा कुठेतरी आपण थांबाव करून आपण या गोष्टी आपल्या हातामध्ये घेतल्या गेल्या पाहिजेत आणि याचा आपण सांभाळ केला पाहिजे, जेणेकरून आपला बुद्धांचा पूर्ण पूर्व काळ जो होता तो या गोष्टींनी साठलेला आहे, तो आपण अशा प्रकारे आपण नष्ट नाही केला पाहिजे.
बरोबर.
तर लक्ष द्या गोष्टींवरती.
ठीक आहे, म्हणजे तात्पर्य असं आहे की आपल्याला त्यांच्या देवस्थानवरती काही ऑब्जेक्शन नाही, पण ज्या काही प्राचीन काळातील बुद्धलेणी असतील किंवा अशा खूप ठिकाणी बुद्धलेणी आहेत ज्याचं रूपांतर वेगळ्या पद्धतीने देवाच्या रूपात झालेलं आहे, तर हे कुठंतरी चुकीचं होत आहे असं राहुल जाधव माझं म्हणणं किंवा आपल्यासोबत जे दीपक जाधव आहे त्यांचंही म्हणणं आहे.
नाही. माझं तर म्हणणं असं आहे.
तर आता तसंच आपल्या भेटीला आपण दीपक जाधव यांनाही बोलूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या भेटीला दीपक जाधव हे पण आले आहेत. यांना पण थोडीफार माहिती आहे याबद्दलची, तर ते थोडक्यात देतील आपल्याला. तर सांगू.
बुद्ध लेणी ही अशी आहे की प्रत्येक ठिकाणी जिथेही जातोय तिथं बुद्ध स्तूप जो कसा असतो तो तर आपण बघतोय. असं नाही की इथं वेगळा केलेला आहे, तिथं वेगळा आहे. नंतर जे हे करतायत, जे लोक त्याच्यावरती घडामोडी करतायत, ते हे चढवणं, ते चढवणं, ते चढवल्यामुळं त्याचा आकार जो आहे तो वेगळा केला जातो. जसं की आता तुम्ही हे बघितलं, त्यात कसं जे गोल होतं ते फोडलंय. फोडलंय म्हणजे जो स्तूप जो होता तो स्तूप कटच करण्यात आहे, एक कारस्थान झाल्यासारखं झालेलं आहे. त्याच्यावरती सगळ्यांनी विचार करायलाच पाहिजे.
प्राचीन काळात असं बोललं जातं आणि असंच आहे की बौद्धमय भारत ज्याला बोललं जातं.
जिथं उत्खनन करतोय, हा बौद्धमय भारत आहेच, होता, राहील. पण विषय असा आहे की जिथं जिथं जाईल, जिथं खणतोय तिथं आपल्याला बुद्धच लागतोय.
येस.
ह्याच्यावरून पण यांना लक्षात येणं झालं की अरे जिथं आपण जे बघतोय ते बुद्धाचंच आहे आणि बुद्धांचंच प्रत्येक गोष्टीमध्ये चोरण्याचा प्रयत्न करतायत प्रत्येक गोष्ट.
हो. तर
कारण का जी जुनी जी चाल झालेली आहे, आता बुद्धांनी खूप काही हे केलं, त्याच्यानंतर सम्राट अशोकांनी त्याच्यावरती स्तूप बांधली, ती पण काही मोडण्यात येत आहेत.
मोडण्यात आली आहे. पण ते प्रत्यक्षात जेव्हा माणूस तिकडची जागा असेल किंवा तिकडचं क्षेत्रफळ जे काय असेल ते खणल्याच्या नंतर जर का आपण खणतो त्याच्यानंतर आपल्याला बुद्ध लेण्या ह्या दिसू लागतात.
बरोबर, हो.
तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यावरती आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. खरं तर एका विशिष्ट ह्याच्यावरती आधारित बौद्ध धर्म नाही आहे, तो सर्वांचा बौद्ध धर्म आहे. त्याला आपण जातीमध्ये किंवा वेगळ्या रूपात मांडलं नाही पाहिजे. तर जे सत्य आहे ते लपवलं जात नाही, ते सत्यात येतच. तेच हे उदाहरण आहे, खरं उदाहरण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते आता थोडक्यात आम्ही ह्याच्यानंतरची गोष्ट की ते जे त्यांच्यासाठी एक छोटं छोटं घराचं एक रूपांतर पण केलेलं आहे, ते मी तुम्हाला ह्याच्या थेट बाजूला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
या
चला या. इकडे इकडे पण दाखव.
तर इथे बघू शकता तुम्ही, टाळा लावून ठेवलेला आहे. आपल्या बहुतेक लेणीवरती असे टाळे लावून ठेवलेले आहेत. कुठल्या लेणीवरती जा, प्रतिबंध ठेवलेला आहे की जाऊ नये, तोडू नये. पण असं आमचं म्हणणं आहे, बघण्यात येतं किंवा असं ऐकण्यात येतं की आपल्या लेण्यांवरती काही लोकांचा जोर जबरदस्ती असते व ते थोडं थोडंफार नष्ट केलं जातं. तुम्ही बघतच आहात, जसे मंदिरं झाली, देवळं झाली, यांच्या हा ताब्यामध्ये आहे, त्याप्रकारे आमची लेणी आमच्या ताब्यात का नाही आहेत, हा प्रश्न आमच्या युवांचा आहे.
तर तोही सोडवायला हवा आहे सरकारने किंवा या जागत्या ज्या पिढीने आहे, तर लक्ष दिलं पाहिजे. लक्ष नाही दिलं तर आपला हा जो जुना जो इतिहास आहे तो नष्ट असाच होणार आहे. त्यामुळे आजची नवीन जी पिढी आहे, तुम्ही लक्ष द्या, थोडंफार माझं म्हणणं आहे. आणि लक्ष द्या आणि टिकवा हे, नाहीतर हे नष्ट होणार हळूहळू. बुद्ध काय होते किंवा लेणे काय होते हे तुम्हाला कधीच कळणार नाही. हे बघा, हे छोटे छोटे आपले रूम बांधलेले होते, जेणेकरून खाण्यासाठी, पिण्यासाठी, तसेच स्वतःच्या सोयीसाठी आपल्या जे बुद्ध भिक्खू आले होते त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. बुद्धाचं प्रतीक आहे, तर हे तुम्ही सांभाळून ठेवा. हे आमच्या नवीन पिढीचं तुम्हाला मनोगत तसं आम्ही व्यक्त केलेलं आहे, तुम्ही पुढेही चालवावं असं आमचं म्हणणं आहे.
तर मित्रांनो, बघितलं की कशा प्रकारे या लेण्यांचं रूपांतर वेगळ्या पद्धतीत झालेलं आहे आणि जेणेकरून ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. ज्या प्राचीन काळातील बुद्ध लेण्या आहेत, जे की आपल्या पूर्ण भारत देशाला बौद्ध बाय भारत असं ओळखलं जातं, खरं तर हे कुठेतरी दबलं गेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आपल्या भारत देशातील मोठमोठ्या व्यक्ती असतील, धीरूभाई अंबानी असतील किंवा मोदी साहेब असतील आपले, तर ह्या मोठमोठ्या व्यक्ती जेव्हा भारताच्या बाहेर देखील जातात त्यावेळेला एक आपल्या भारताची ओळख म्हणून बुद्धांची मूर्ती ही दिली जाते. खूप वेळा मी स्वतः बघितलं आहे. तर हे जे सत्य आहे ते सत्य राहिलंच पाहिजे आणि ह्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. ज्या प्राचीन काळातील बौद्ध लेण्या आहेत त्या बौद्ध लेण्या तशाच्या तशा राहिल्या पाहिजेत. त्याचं रूपांतर वेगळ्या कोणत्या देवावरती किंवा अशा कुठल्या गोष्टीवरती झालं नाही पाहिजे. तर आमचा बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुमचे देव, तुमची श्रद्धा ती सगळ्यांची तशीच असू दे, काही प्रॉब्लेम नाही. पण जे खरं वास्तविक जे सत्य आहे ते सत्य असावं, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.